परमहंस शुकाचार्य महाराज राजा परीक्षितीला धन्यता देतात. धन्य तो जीव आहे की दिलेल्या आयुष्यामधला थोडा का होईना आयुष्याचा काल, आयुष्याचा वेळ काहीतरी चांगल्या कामामध्ये जातो, तो जीव धन्य आहे. दुःखरूपी या नश्वर जगतामध्ये माणूस म्हणून जन्माला आल्याच्या नंतर प्रत्येक माणूस कुठेतरी सुखाचा शोध घेत असतो. विचार केला, ज्या जगतामध्ये, ज्या देहामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो, तिथे जर विचार केला, शोध घेतला तर सुखाचा विचार नाही कोठे, कुठेही शोधा, पण सुख मिळणारच नाही का हो? हा प्रश्न जर पडला, मिळेल ना, मिळणारच नाही असं नाही. कारण तुम्ही आम्ही जन्माला आलो ते सुखरूप परमात्मा पासूनच जन्माला आलो. गीता सांगते, ममैवांश जीव लोके जीवभूत सनातनः. आपण भगवंताचा अंश आहोत आणि आपला भगवान जर सुखरूप असेल, आपला भगवान जर सुखाचा आगर असेल तर आपण दुःखी का? सर्व सुखाचे आगर जनी मने शारंगधर, सर्व सुखाचे आगर मने नरहरी सोनार, किंवा सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. आगर जिथे दुःखाचा लवलेशही नाही, जिथे सुखाची खानच खान आहे, ज्या खाणीतून फक्त सुखच निघतं, असा परमात्मा आहे. सुखरूप ऐसा दुजा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारिका जो. अरे सुख देणारा, सुखी करणारा तर एक परमात्मा आहे. एक परमात्मा, एक देव जर सोडला, चहूकडे इंगळ दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे आहे. कुठं? रात्रंदिवस तळमळ, हाडाची काड, रक्ताचं पाणी, रात्रीचा दिवस कशा करता हो? कुणा करता, कशा करता?
मी तिसऱ्या दिवशी तुम्हाला माझ्या बोलण्यातून सांगितलं होतं की बाबा मनुष्यानं जीवनामध्ये काम करावं, पण त्याही वेळेमधून स्वतः करता थोडा तरी वेळ माणसानं देत जावा. अरे सर्वांचं करता करता माणसाने स्वतः करता वेळ देणार कधी तुम्ही? आपलंही जीवन आहे ना, आपलंही आयुष्य आहे ना, मग स्वतः करता वेळ देणार कधी? बरं, आपण जे करतोय, ज्याच्यामध्ये आलोय, ते सगळं नश्वर आहे, मिथ्या आहे, संपणार आहे. मग स्वतःचा जय करणार कधी? पश्चाताप नंतर करण्यापेक्षा भागवत कथा शिकवते, रामकथा शिकवते. बाबा जीवन अनमोल आहे, थोडस आहे, किती आहे जीवन, किती आहे? मासी पाख पाकडे तव हे सरे. किती थोडं जीवन आहे सांगेन मी तुम्हाला संतांच्या प्रमाणाने की जीवन किती थोडं आहे. आपण आपल्या डोळ्याची एक उघ-, उघडझाप करतो ना, एकदा डोळे लावले आणि डोळे उघडले, बस एकदा डोळ्याची उघडझाप होते, इतकं थोडं जीवन आहे. विचार तर करा. जीव हा पाण्याचा बुडबुडा, पण समजलं पाहिजे. काय महिला मंडळ, काय म्हणून मी सांगत असे, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिले काम से, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिले काम से, लेकिन भाइयों ऐसा समय निकालो, प्रेम करो भगवान से, प्रेम करो भगवान से. समजलंय ना तुम्हाला जवळ्यातल्या महिला? म्हणून मी तुम्हाला विनंती करेल काय, अरे कर ले हरी से प्यार फिर पछताएगे. बोलत चला, कर ले हरी से प्यार फिर पछताएगा, अरे झूठा है संसार धोखा खाएगा. तुमचा आवाज नाही येत आहे माझ्यापर्यंत. अरे कर ले हरी से प्यार फिर पच, एका स्वरात म्हणा. अरे झूठा है संसार धोखा. वा कसं आहे हो, नश्वर आहे, नाशिवंत आहे. आयुष्याचा काल त्याच्यातच निघून चालला.
समजलं भक्त प्रल्हादाला, समजलं बाळ ध्रुवाला, समजलं शुकाचार्य, समजलं राजा परीक्षितीला. काय समजलं महिला मंडळ? काही नाही, संसारातल्या लोकांवर किती प्रेम करावं. माझी आई अशी, माझा बाप तसाच म्हणणार आहे पोरगा. कितीही करा, हजार रुपयाच्या ठिकाणी दोन हजाराचा ड्रेस घेतला तरी आई तुला काही समजतच नाही ग म्हणणार आहे. मग करायचं ना प्रेम तुम्हाला. अरे कर ले हरी से प्यार फिर पछताएगा, झूठा है संसार धोखा, कर ले प्रभु से प्यार फिर, अरे झूठा है संसार धोखा. समजलं ना? खोटा आहे हो, नाशवर आहे, नाशिवंत आहे. पोरगा म्हणत नाही माझा बाप मेला, लईच प्रेम होतं माझ्या बापाचं माझ्यावर, खूपच होतं. मुलगी म्हणत नाही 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 माझ्या पप्पाचं माझ्यावर खूपच प्रेम होतं, राहू द्या आजच्या दिवस माझ्या बाबाला घरात, आजच्या दिवस राहू द्या दोन दिवस मुक्कामाला प्रेत घरात, म्हणत नाही मुलगा मुलगी. याच्याकरता कथा ऐकावी लागते, रामकथा, भागवत कथा, कीर्तन ऐकावं लागतं, सावध व्हावं लागतं. मायबाप, काळाचा फेरा फिरत आहे, काळ फिरत आहे, घडी घडी काळ वाट याची पाहे, अजूनही किती आहे अवकाश. काळ वाट पाहत आहे, कधी संपलं याला कधी नेतो, याला कधी नेतो, वाट पाहत आहे. आज इथं बसलो, पाऊल पुढचं टाकता क्षणी काय घडेल गॅरंटी देता येत नाही. या जीवनाची नश्वर आहे, नाशिवंत आहे जीवन. भाड्याचं घर, भाड्याच्या घरामध्ये किती दिवस रागड्या तुम्ही, किती दिवस राहा, पण भाड्याच्या घराला आपलं म्हणता येतं कधी? नाही म्हणता येत. किती साफसफाई करा, किती स्वच्छता ठेवा भाड्याच्या खोलीला तुम्ही, पण एकदा मालकाची चिठ्ठी आली, मालकाचं बोलवणं आलं की घर क्या बात.
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा, एक न एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा, एक न एक दिन बदलना पड़ेगा.
फार सोप्या भाषेत संतांनी सांगून ठेवलं, हे जीवन एक भाड्याचं घर आहे, हे जीवन अनमोल आहे. ज्याला मिळालं तो भाग्यवान आहे. आणि मिळालंच त्याच्याकरता, तेवढ्याच करता मिळालं की बाबा इतर जन्मामध्ये इतर देहामध्ये त्या गोष्टी शक्य होत नाही. माणसाचा जन्मच एवढा श्रेष्ठ सांगितला, मिळणं मुश्किल आहे. शास्त्र सांगतं दुर्लभो मानुष देहो देही नाम क्षणभंगुरः. मिळणं अवघड आहे, पण ज्याला मिळाला तो भाग्यवान आहे. पण ज्याला मिळून कळाला नाही त्याच्यासारखा दुर्भाग्य दुसरा कोणीच नाही. लक्षात आलं? माझ्या बोलण्याकडे लक्ष ठेवा. माणूस म्हणून जन्माला आला त्याच्यासारखा भाग्यवान दुसरा कोणी नाही आहे, पण माणसाचा जन्म मिळून ज्याला कळाला नाही त्याच्यासारखा दुर्भाग्य दुसरा कोणी नाही आहे. पाप पुण्य समान समी तै पाविजे कर्मभूमी. अनमोल आहे जीवन, किती अनमोल आहे कधी विचारच केला नाही आपण, पण करा. अहो किती सुंदर भगवान परमात्माने गोरा गोमटा व्यवस्थित किती सुंदर साडेतीन हाताचं शरीर प्रत्येकाचं बनवलं, प्रत्येकाचं सुंदरसे दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान, सुंदरस नाक, सुंदर बोलण्याकरता वाणी, अगदी बिलकुल जिथच्या तिथं. कधी विचार केलाय का हो? साध्या फोर व्हीलर गाडीच्या टायर मधली एक काटा जर टोचला तर एक मिनिट हवा शिल्लक राहत नाही. एक छिद्र पडलं टायरला तर. या आपल्या देहरूपी गाडीला किती ठिकाणी छिद्र आहे? मग कधी केलंय विचार कशी गाडी चालत असेल हो? एक काटा टोचला टायरला, एक छिद्र पडलं तर गाडी एवढी मोठी गाडी जाग्यावर थांबते. या देहरूपी गाडीला किती ठिकाणी छिद्र आहे, पण गाडी चालते कशी? विचार करा ना, विचार करा. करिता विचार, विचाराचे सामर्थ्य मोठे. ऐकण्यामधून, ग्रंथ ऐकण्यामधून, ग्रंथ चरित्र पाठ करण्यापेक्षा विचार आत्मसात करणं महत्वाचं आहे.
काकू मला सांगा, तुम्हाला हात किती? दोन. मग तुमच्या दोन हातामध्ये सगळ्यात महत्वाचा हात कोणता? म्हणजे महत्वाचा, अगदी महत्वाचा, डावा हात का उजवा? हा, मला ऐकायला कमी येतो. हा, उजवा. मग डावा कापून टाकला तर जमल का? हा हा. अरे जितका उजवा हात महत्वाचा आहे ना, तितकाच डावाही हात महत्वाचा आहे. या शरीरामधलं एकही पार्ट असं नाही आहे की एक हात नसला तर चालतो, दुसरा हात एक असला तरी नाही जमत. महत्वाचे दोन्ही हात आहे. पण कळतं कुणाला? कळतं कुणाला? ज्याला दोन्ही हात व्यवस्थित आहेत त्याला नाही कळत दोन हाताची किंमत. दोन दोन्ही हाताने अपंग आहे त्याला जाऊन विचारा दोन हाताची किंमत. ज्याला दोन पाय व्यवस्थित आहे त्याला दोन पायाची किंमत नाही कळत. जो पांगळा आहे ना त्याला जाऊन विचारा या दोन पायाची किंमत. जोपर्यंत कानांना ऐकायला येतं तोपर्यंत कानाची किंमत नाही कळत. दोन्ही कानाने जेव्हा ऐकण्याचं बंद होतं तेव्हा कानाची किंमत कळते. अनमोल आहे जीवन, पण ते जीवन घडवता आलं पाहिजे, चालवता आलं पाहिजे. बनत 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 जाय. एकदाच नाही गड्या जीवनात काही गोष्टी घडत, क्रमाक्रमाने कराव्या लागतात. यावर्षी कथा ऐकली ना, थोडीशी सुधारणा होईल आपल्यामध्ये. मग यावर्षी ऐकली म्हणजे पूर्ण सुधारणा होईल नाही सांगता येत. बनत बनत बन जाय. जीवन अनमोल आहे. आणि म्हणूनच शुकाचार्य महाराज राजा परीक्षितीला सांगतात, राजन सात दिवसाचं आयुष्य तुझ्या हातामध्ये आहे, तर त्या आयुष्याचं सार्थक करून घे.